लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये येत्या तीन महिन्यात जगातील नामांकित I T प्रकल्प आणि जिंदाल सॉ कंपनीचे दोन ते तीन मोठे प्रकल्प येण्याबरोबरच येत्या तीन वर्षात नाशिकच्या आकाशात एच एलचे तेजस हे लढाऊ विमान उडणार असल्याची आनंदवार्ता नाशिककरांना मिळालेली आहे. निमित्त होते निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटनाचे. दरम्यान काल प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर आज प्रदर्शनाचा दुसरा दिवस असून अगदी पहिल्याच दिवसापासून प्रदर्शनाला नाशिककरांचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. प्रदर्शनाबरोबरच या ठिकाणी अनेक सेमिनारचं देखील आयोजन करण्यात आलेले आहे. आज वुमन्स एम्पॉवरमेंट या विषयावर सेमिनार संपन्न झालेले आहे. नव उद्योजक होऊ पाहणाऱ्या महिलांशी यावेळी उद्योग क्षेत्रातील दिग्गजांसोबतच जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी संवाद साधला. तसेच निमाला पुनर्वैभव प्राप्त करून देईल असं आश्वासन मी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली तेव्हा दिलेलं होतं. अनेक आव्हानं पेलून आश्वासनपूर्ती झाल्याचं समाधान वेगळंच आहे. निमा इंडेक्स दोन हजार चोवीस हे माझ्या स्वप्नातील प्रदर्शन असल्याचे मनोगत यावेळी अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केले.
शेवटच्या भेटीमध्ये संकेतही दिलेले आहेत की मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या दोन्ही गुंतवणूक तुम्हाला नाशिकला देणार आहोत. तर ह्या पार्श्वभूमीवर आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये किंवा शासनाच्या पॉलिसीजमध्ये आता सुरक्षा व्यवस्था म्हणून नाशिकला क्राईम रेट हा कमी आहे, हे आपण जेव्हा पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न आहे. गेल्या वर्ष दोन वर्षापासून आम्ही सातत्यानं मीडिया कव्हरेज सुद्धा येत असताना ते निगेटिव्ह इम्पॅक्ट कसा होणार नाही, निगेटिव्ह न्यूज कशा जाणार नाही, कारण आम्हाला जिंदालच्या सिन्नरच्याच फॅक्टरीमध्ये पंधरा अठरा वर्षापूर्वी युनियन आणि त्यांच्या वादामध्ये त्यांच्या व्हाईस प्रेसिडेंटला कपडे काढून मारलं आणि ती न्यूज गुगलवर दहा वर्ष फ्रंट पेजला येत होती आणि म्हणून इथं वातावरण चांगलं नाही म्हणून सिन्नर सात वर्ष कोणी येतच नव्हतं. तर हे मिटवायला जो त्रास होतो, तर आता त्या पॉझिटिव्ह मेसेज देणं म्हणजे उद्याचा सेशन जो आम्ही ठेवलाय तो सर्व कामगार प्रतिनिधी, कामगार संघटनांचे अध्यक्ष आणि औद्योगिक संघटना यांच्यामधला समन्वय, या सातत्यानं समन्वय घडवून आणण्याची भूमिका आमची आहे. महानगरपालिका ही शहरातल्या औद्योगिक वसाहतींसाठीचा जो आमचा रिक्वायरमेंट आहे, काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या अजूनही काही थोड्याफार उणीवा आहेत, त्या कशाला आपल्याला पॉझिटिव्ह करता येतील. जिल्हा उद्योग केंद्र या ठिकाणी जो इन्सेंटिव्हच्या स्कीम्स असतील किंवा समन्वयकाची भूमिका उद्योग खातं आणि इंडस्ट्री त्याकरता जिल्हा उद्योग केंद्र इथं आहे आणि एम I D C ही मुख्य आपली मदर संस्था आहे.
त्याच्या थोडासा म्हणजे ह्यामध्ये बोलायला काही हे नाही वाटत आहे की थोडा पॉलिटिकल सिनारिओ जे होता ते थोडा शेकी होता, अनस्टेबल होता, हे स्वीकार करता येईल. परंतु आता त्याच्यानंतर जे डेफिनेट एक मॅन्डेट मिळालेलं आहे शासनाला, एक क्लिअर दिशा होतील असं दिसत आहे. सो ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक चांगला प्रभाव पडणार आहे, एक दिशा डेफिनेट घेतली जाणार आहे शासनाकडून असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्याच्याच प्रभाव जिल्हा प्रशासनावर सुद्धा तसा प्रकारने एक पॉझिटिव्ह पडतील, एक दिशा भेटतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. सो एक ती चांगली गोष्ट झालेली आहे. त्याच्यासोबतच आता नाशिकचं स्टेटस काय आहे नाशिकमध्ये, आणि हा मी सांगतोय फक्त नाशिकचे जिल्हाधिकारी म्हणून नाही, एक कॉमन मॅन जे असेल किंवा माझे जे मित्र असतील नॉर्थ इंडियामध्ये किंवा त्यांच्यासाठी नाशिक काय आहे, नाशिक एक खूप सुंदर छोटा, म्हणजे इतर Mumbai पुण्यापेक्षा थोडा छोटा शहर, परंतु खूप छान, जिथे एच ए एल आहे, जिथे सुला आहे. मी हे सांगतोय एक जनरल कॉमन मॅनची जे परसेप्शन आहे, आणि चांगली इंडस्ट्रियलायझेशन आहे, चांगला वेदर असते, अशा प्रकारच्या एक जनरल परसेप्शन आहे त्याची.
सिन्नरमध्ये जिंदालचा प्रकल्प आहे. नाशिकमध्ये आणखी दोन ते तीन मेजर प्रोजेक्ट आणण्याचे संकेत जिंदाल सॉचे चेअरमन व्ही चंद्रशेखरन यांनी दिलेले आहे. त्यासाठी जागेचा शोध सुरू आहे. मार्चमध्ये त्याची घोषणा करणार असल्याचं व्ही चंद्रशेखरन यांनी सांगितलंय. हवामानासह सर्व दृष्टीनं नाशिक येथे औद्योगिक विकासासाठी पोषक वातावरण असल्याचं चंद्रशेखरन यांनी यावेळी म्हटलंय. दरम्यान आज निमा इंडेक्स या प्रदर्शनाचा दुसरा दिवस होता. आज वुमन्स एम्पॉवरमेंट या विषयावर सेमिनार संपन्न झालाय. नव उद्योजक होऊ पाहणाऱ्या महिलांशी यावेळी उद्योग क्षेत्रातील दिग्गजांनी संवाद साधलेला आहे. त्याचबरोबर शासकीय अधिकाऱ्यांसोबत देखील चर्चासत्र संपन्न झालंय. तसेच आज सायंकाळी चार वाजता गुणवंत कामगारांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.